नमस्कार मित्रांनो, आज आपण अपडेट घेऊया नेर बसस्थानकाची. यवतमाळपासून 30 किलोमीटर अंतरावर हे बसस्थानक आहे. यवतमाळ अमरावती रोडवरलं. नेरपासून अमरावती येथे 60 किलोमीटर आणि यवतमाळ येथे 30 किलोमीटर. मित्रांनो, हे सुंदरसं बसस्थानकाचं उद्घाटन झालं होतं 16 ऑगस्ट 1994ला. चला तर मग बघूया हे बसस्थानक कसं आहे आतून. आणि मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
हे आहे एसटी महामंडळाचं नेर आगार. एसटी इथं दुरुस्त होतात मित्रांनो नेर आगाराच्या. आणि हे आहे नेर बसस्थानक. 6 प्लॅटफॉर्म आहे या बसस्थानकाला. दर अर्ध्या घंट्यानं यवतमाळसाठी आणि अमरावतीसाठी इथून एसटी उपलब्ध आहे मित्रांनो. नेर बसस्टँडचं फ्रंट साईड हे होय मित्रांनो. खूप छान बसस्टँड आहे हे. स्वच्छता बाकी बसस्टँडपेक्षा तर चांगलीच आहे मित्रांनो. आणि जिथं प्लॅटफॉर्म संपतात तिथं स्वच्छतागृह आहे. शौचालयाच्या मागूनच यवतमाळकडून येणाऱ्या एसटी येतात मित्रांनो आणि जातात समोरच्या दिशेनं. आणि हे समोरच्या दिशे जिथे आता एसटी लागून आहे तिथंच अमरावती, यवतमाळच्या, नागपूरच्या बसेस लागतात मित्रांनो. याच्या अगोदर आपण उमरखेड, हदगाव, यवतमाळ बसस्टँडचे व्हिडिओ टाकलेले आहे, तुम्ही बघितले नसेल तर बघू शकता. आणि हे व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगा मित्रांनो. असेच नवीन नवीन तालुक्यातने, नवीन जिल्ह्यातने जाऊन आपण व्हिडिओ बनवणार बसस्थानकाचे. हे सिरीज अशीच चालणार आहे मित्रांनो. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. थोडं आतमध्ये जाऊन बघूया मित्रांनो बसस्थानक कसं आहे ते. याच बसस्थानकाहून मित्रांनो अमरावती, यवतमाळ, नागपूर, वणी, अकोल्यासाठी सुद्धा बसेस उपलब्ध आहे. पुसदलासुद्धा उपलब्ध आहे मित्रांनो. नेरमध्ये रेल्वे सेवा नाही आहे मित्रांनो. एकमेव प्रवासाचं साधन एसटी महामंडळाचं बसस्थानक आहे. तशा प्रायव्हेट बसेस चालतात इथून, परंतु ते यूज म्हणजे गर्दी खूप असतात त्याच्यातनी. हे फ्रंट साईड नेर बसस्थानकाची. मित्रांनो, आजची अपडेट इथपर्यंतच होती. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील अपडेटमध्ये.